शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जालना लोकसभा अंतर्गत येणाऱ्या पैठण तालुक्यातील शिवसेना पड पदाधिकाऱ्यांची सोमवार रोजी लोकसभा निवडणुकीची माहिती म्हणून आढावा बैठक घेतली. आढावा बैठकीच्या माध्यमातून पैठण विधानसभा मतदारसंघात आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीत गद्दारांना गाळून निष्ठावंत शिवसैनिकांच्या विजयासाठी त्यांनी कंबर कसली आहे.
संपूर्ण पैठण तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची संघटनात्मक शक्ती वाढवणं अत्यंत आवश्यक आहे. गद्दारी झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर संघटनेचे पदे रिक्त असून यासाठी नियुक्ती होणं गरजेचे असल्याची सूचना दानवे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिल्या. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या भागात संघटनेचं कामकाज वाढवलं पाहिजे. आगामी काळात संपूर्ण तालुक्याचा मी दौरा करणार असून गाव पातळीपर्यंत भेटीगाठी घेणार आहे. परंतु उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आणि इतर वरिष्ठ अधिकारी यांनी तालुक्याचा आठवडानिहाय द दौरा सुरू केला पाहिजे, असं आवाहन दानवे यांनी दिलं. महायुती उमेदवार संदीपान भुमरे यांनी संभाजीनगर लोकसभा जिंकण्यासाठी धनशक्तीचा मोठ्या प्रमाणात वापर केला, परंतु येथील मतदारांनी त्यांना नाकारलंय. कशाच पद्धतीने ते ही निवडणूक जिंकत नसल्याचं वक्तव्य अंबादास दानवे यांनी स्पष्ट केले. याप्रसंगी उपजिल्हाप्रमुख दत्ता गोडे, अंकुश रधे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अजून बारीक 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 प्रत्येक गावाचं सगळं आपल्याकडं बोळ्या बिस्तर सगळं तयार आहे. कुठं कुठं कोणी कोणी काय काय केलं हे सगळं तयार आहे. आणि म्हणून हे करायचं असेल तर येणाऱ्या विधानसभेच्या हेतूनं एक व्यवस्थित नियोजन, व्यवस्थित सगळ्या गोष्टी, संघटनात्मक बांधणी व्यवस्थित व्हावी अशा प्रकारची अपेक्षा मी आपल्याकडून सगळ्यांकडून व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय maharashtra.